मंडळी, चार फेब्रुवारीपासून पाच राशींना गुरुबळाचा लाभ होणार आहे. गुरुबळाचा लाभ झाल्याने काय होतं? संतती सौख्य मिळतं, विवाहातील अडचणी दूर होतात, ज्ञान शिक्षण यात प्रगती होते, करिअरमध्ये प्रगती होते, कौटुंबिक जीवन सुखी होतं. अशा अनेक चांगल्या घटना या गुरुबळाचा लाभ झाल्याने होतात. आणि चार फेब्रुवारीपासनं पाच राशींना या गुरुबळाचा लाभ होणार आहे. त्या पाच राशी कोणत्या आहेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीमध्ये कितीही दोष असू द्या किंवा कितीही अडचणी असू द्या, कितीही ग्रहमान खराब असू द्या, पण जर गुरुबळ तुमच्या पाठीशी असेल तर त्या सगळ्या अडचणींवर आणि इतर ग्रहांच्या दोषांवर सुद्धा निवारण होतं. गुरु सगळं सांभाळून घेतात असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्याच गुरुबळाचा लाभ होणं अत्यंत भाग्याचं मानलं जातं. आता जे ग्रहमान चार फेब्रुवारीपासून तयार होत आहे त्यानुसार तर पाच राशींना हे गुरुबळ लाभणारे आणि त्यांचं नशीबही त्यांना साथ देणारे असं म्हणायला हरकत नाही. त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी धन आणि सुखाचा ओघ वाढणारे. ग्रहांच्या स्थित्यंतराचा मेष राशीच्या लोकांवर सकारात्मक प्रभाव पडेल, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. अचानक dhanlabh होण्याची सुद्धा शक्यता आहे. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकतं. आनंद आणि स्थिरता जीवनात अनुभवायला येईल. कुटुंबात सुखसमृद्धी येईल. नातेसंबंध सुधारतील. सगळ्यात महत्त्वाचं, मेष राशीची लोकं जी मेहनत करत आलेत आत्तापर्यंत, त्या मेहनतीचं फळ त्यांना या काळात मिळू शकतं. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सुद्धा या गुरुबळाचा लाभ होईल. गुरुबळाचा लाभ होणारी आणखीन एक रास म्हणजेच वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा काळ चांगला राहील. तुम्ही कोणतंही काम सुरू कराल तरी तुम्हाला त्यात नशिबाची सर्वांगीण साथ मिळेल आणि तुमची प्रगती होईल. त्याचबरोबर तुम्ही प्रयत्न केल्यास तुमची अनेक अपूर्ण कामं जी आत्तापर्यंत कुठल्या ना कुठल्या कारणाने अडत होती ती सुद्धा पूर्ण होतील. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना सुद्धा अनेक प्रकारचा लाभ होऊ शकतो. व्यावसायिकांना धनलाभाच्या संधी तर आहेतच, पण इतर प्रकारचे लाभ सुद्धा व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने त्यांना मिळू शकतात. शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी सुद्धा हा काळ खूप चांगला म्हणावा लागेल. परदेशात जाण्याची संधी वृषभ राशीच्या लोकांना मिळू शकते. कन्या रास. नोकरी करणाऱ्या कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभ म्हणावा लागेल. त्यांना त्यांच्या कामात समाधान मिळेल. त्याबरोबर प्रगतीचे नवे मार्ग सुद्धा खुले होतील. व्यावसायिकांसाठी सुद्धा हा काळ लाभदायक असेल. त्यांना चांगला नफा बघायला मिळेल. तुम्ही आखलेल्या योजना यशस्वी होतील. काही लोकांना अचानक आर्थिक लाभ सुद्धा होऊ शकतो. गुरु पालटल्याने नशीबही पालटेल असं म्हणायला हरकत नाही. या काळात तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि आनंद मिळेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी अतिशय चांगले शुभ योगायोग हा गुरुग्रह घेऊन येतोय. गुरुच्या कृपेमुळे तुम्हाला शिक्षण, संतती, करिअर संबंधी चांगली बातमी मिळेल. जोडीदारावरील प्रेम आणि समजूतदारपणा तुम्हाला मनशांती देऊन जाईल. प्रेमसंबंधही मधुर होतील.
नोकरदार लोकांनी त्यांचे सहकारी आणि वरिष्ठांचा आदर करणं मात्र आवश्यक आहे, तरच त्यांचं पूर्ण सहकार्य मिळेल, जेणेकरून तुमची करिअरमध्ये सुद्धा प्रगती होईल आणि प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा काळ चांगला आहे. उत्पन्न वाढेल, आर्थिक स्थिती भक्कम होईल. भरपूर पैसा वृश्चिक राशीच्या लोकांना या काळात मिळू शकतो. आता वळूया लाभ होणाऱ्या शेवटच्या राशीकडे, अर्थात मकर राशीकडे. मकर राशीची तर तसंच एकोणतीस मार्चला साडेसाती संपती आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्या अडचणी दूर होणार आहेत. आणि त्यात आता चार फेब्रुवारीपासून जो गुरुग्रह पालटतो आहे त्या गुरुग्रहाच्या कृपेमुळे परदेश प्रवासाचे योग, कठोर परिश्रम आणि समर्पित भावनेने केलेल्या कामाला यश अशा अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतात. गुरुची स्थिती तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येईल. गुरु मार्गस्थ झाल्यामुळे तुमच्यासाठी अनेक नवे मार्ग खुले होतील. नोकरीत तुमचा मानसन्मान वाढेल. अचानक इतके दिवस तुमची अडकून पडलेली पदोन्नती सुद्धा तुम्हाला मिळू शकते. तुमच्या कामाचं कौतुक होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि आर्थिक स्थैर्याचा तुम्हाला लाभ होईल. मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना गुरुच्या कृपेचा लाभ होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मग यामध्ये तुमची रास आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ज्यांच्या राशी या यादीमध्ये नाही आहेत त्यांना फेब्रुवारी महिना कसा जाणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले सेपरेट व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.